नमस्कार सखीनो, Arohi Shoppee मध्ये तुमचं स्वागत आहे. तर एक नवीन पॅटर्न घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. नथीचा पॅटर्न खूप सुंदर दिसतोय, खूप छान दिसणारा पॅटर्न लग्न सीझन साठी आणलेला आहे, बघू शकता. ब्लाऊज असा पूर्ण ऑल ओव्हर वर्क वाला असणार आहे, बघून घ्या. आणि कलर चार्ट एक नंबर दिलेला आहे. मरून कलरचा ब्लाऊज असणार आहे आणि ग्रीन कलरची, एकदम डार्क ग्रीन कलरची साडी असणार आहे. साडी बघून घ्या, किती सुंदर वाटते साडी. अशी मरून कलरची बॉर्डर असणार आहे आणि असे क्रिस्टल मध्ये जाणार आहे. नथीची डिझाईन किती छान दिसते, बघून घ्या. कलर रेंज चार कलर येणार आहे त्याच्यामध्ये. कलर्स दाखवते तुम्हाला, किती सुंदर दिसतायत. इंग्लिश कलर आहे, सगळे कलर खूप छान शेड मध्ये जाणारे आहेत, बघून घ्या. ब्लाऊज असणार आहे, प्रत्येक ब्लाऊज वर वर्क वाली डिझाईन असणार आहे. हा वाईन शेड मध्ये जाणारा कलर आहे आणि हा मोरपिशी शेड मध्ये जाणारा कलर आहे. कॉम्बिनेशन एक नंबर दिलेला आहे. तर पटापट स्क्रीनशॉट काढा आणि खाली दिलेल्या नंबरवर बुकिंग करा. धन्यवाद.